नमस्कार, मी Priyanka Tendolkar आणि आज मी बोलतेय माझ्या फ्रेंड रिक्वेस्टच्या नाटकाच्या सेटवरून. तुम्ही बघू शकता आजूबाजूला हा आमचा सेट आहे आणि हा सेट डिझाईन आणि पूर्ण ही संकल्पना जी आहे ती संदेश बेंद्रे यांची आहे. संदेश दादा अत्यंत गोड माणूस आहे, अत्यंत पोलाईट आणि आजकाल तुम्ही कुठलंही नाटक बघा त्याचा सेट असतो <laughs> तर तुम्हाला कळेल ते का असतो, का प्रत्येक नाटकासाठी दिग्दर्शकाला त्याच्यावरती विश्वास ठेवावा असा वाटतो. He's a gem of a person, I would say. खूप लोक मला विचारतात की तुमच्या नाटकाचं नाव फ्रेंड रिक्वेस्ट काय? तर फ्रेंड रिक्वेस्ट ही अशी गोष्ट आहे जी आजच्या पिढीला तर माहितीच आहे. शिवाय अगदी माझ्या आजीपासून, माझ्या बाबांपासून, कारण एकदा माझ्या बाबांनीच मला Facebookवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती, त्याच्यामुळे हे सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट आहे. आणि सोशल मीडियाच्या व्यतिरिक्त सुद्धा फ्रेंड रिक्वेस्ट ही वेगवेगळ्या प्रकारे दिली जात असेल की जेव्हा सोशल मीडिया नसेल तेव्हा कदाचित माझ्या आजोबांनी माझ्या आजीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली असेल चिठ्ठी मार्फत किंवा काय. फ्रेंड रिक्वेस्ट ही दोन रिलेशनशिप्स, इमोशन्स कनेक्ट करणारी गोष्ट आहे. तर मला कायम असं वाटतं की त्याला कुठल्याही जनरेशनचं बंधन नसलं पाहिजे. म्हणजे आज आमचं नाटक जितकं माझ्या आजीला उद्या रिलेट होईल तितकंच कदाचित माझ्या पुढच्या पिढीलाही रिलेट होईल, माझ्या सोबतच्या पिढीला रिलेट होईल. आणि म्हणून मी आवाहन जास्त करेन की तरुण पिढी जी आज मराठी नाटकापासून थोडी लांब गेली आहे, थोडी वंचित आहे, तर त्यांनी प्लीज प्लीज इथे वळावं, एकदा आमचं नाटक बघावं, तुम्हाला आवडते. आणि माझं असं म्हणणं आहे की सोशल मीडियाचा एक महत्त्वाचा भाग आहे ट्रोलिंग. तर माझं म्हणणं आहे ट्रोल करायला का असेना, पण या तरी बघायला आधी, नंतर ट्रोल केलं तरी आम्ही ते अगदी हसत हसत स्वीकारू. म्हणजे बरोबर आहे, कारण जी गोष्ट मला आवडते ती प्रत्येकाला आवडायलाच हवी असं काही नाही आहे. पण तुम्ही बघितलंच नाही आणि त्याशिवायच नाटकाला नावं ठेवायला लागलात किंवा नाटक बघायला आला नाही तर मात्र अवघड होऊन बसेल. तर तुम्ही या, तुम्हाला काय वाटतंय सांगा, आम्ही ते एक्सेप्ट करू. आपण नात्यांवरती बोलणारं नाटक आहे, रिलेशनशिप्सवरती बोलणारं नाटक आहे, तर त्याच्यावरती बसून आपण चर्चा करू शकतो. तर माझी प्लीज he friend request accept करा आणि नाटक बघायला नक्की या.